नमस्कार, माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय अगदी ढाबा स्टाईलसारखी भुर्जी. तर त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तापलं की यामध्ये दोन मोठे कांदे चिरून घेतलेत मी, ते घातलेत आणि त्याचबरोबर दहा ते बारा कढीपत्त्याची पानं इथे घेतलेली आहेत. आता कांदा आपल्याला फक्त पारदर्शक होईपर्यंतच परतवून घ्यायचा आहे तेलावर, फार इथे डार्क रंग येऊ द्यायचा नाही आहे. आता लगेचच यावर एक मोठा टोमॅटो इथे मी चिरून घेतलेला आहे, तो घालून घेते. टोमॅटो छोटे असतील तर दोन टोमॅटो इथे तुम्ही घेऊ शकता. आता इथे अर्धा चमचा मीठ ॲड करते मी आणि एकदा परतवून घेते आणि साधारण एक ते दीड मिनिटांसाठी फक्त इथे मी आता हे झाकण ठेवून घेते. तर दीड मिनिटांनी इथे आपला टोमॅटो अगदी छान शिजला गेलेला आहे. फार काही आपल्याला शिजवण्याची गरज नाही आहे, टोमॅटो हलकासा नरम झाला तरी पुरेसा आहे. आता यामध्ये मसाले जातील. अर्धा चमचा हळद, दोन मोठे चमचे लाल तिखट आणि पाऊण चमचा इथे मी गरम मसाला घेतलेला आहे. आणि आता मसाले जळू नयेत म्हणून दोन चमचे यावर पाणी घातलेलं आहे आणि मसाले पुन्हा तेलावर छान परतवून घेतले तिथे. आता इथे मी पुन्हा एक मिनिटांसाठी झाकण ठेवून मसाले आपले चांगले वाफवून घेणार आहे. तर छान अरोमा येतो इथे आपल्याला, मस्त सुगंध येतो आपल्याला इथे मसाले वाफवल्यामुळे. आणि पुन्हा चवीनुसार इथे मीठ ॲड करते मी. तर मघाशी आपण मीठ घातलेलं हे लक्षात ठेवूनच इथे आपण मीठ घालणार आहोत. तर पुन्हा एकदा परतवून घेतलेलं आहे, मिक्स करून घेते सगळे मसाले. आणि इथे आता मध्यभागी ना अशी थोडीशी जागा करून घेते मी. तर या जागेत इथे आता मी अंडी फोडून घालणार आहे. तर इथे टोटल पाच अंडी मी घेतलेली आहेत. तर हे सगळं जे प्रमाण आहे ते पाच अंड्यांच्या भुर्जीचं आहे. आता अंडी फोडल्यावर लगेचच यावर झाकण ठेवायचं आहे दोन मिनिटांसाठी. आता दोन मिनिटांनी झाकण काढून आपल्याला मसाले आणि जी अंडी आपण फोडून घातलेत ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत, एकजीव करून घ्यायची आहेत. मिक्स करून झाल्यावर पुन्हा यावर दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. दोन मिनिटांनी यातला जो ओलावा होता तो आता सगळा आळलेला आहे, सुकून गेला आहे ओलावा. आणि तुम्ही बघू शकताय आपली भुर्जी इथे बऱ्यापैकी आता ड्राय झालेली आहे, सुकी झालेली आहे. छान मिक्स करून घेऊयात एकदम व्यवस्थित अशी. आणि जर का काही गुठळ्या असतील तर त्या चमच्याने अशा मोडून घ्यायच्या आहेत गुठळ्या. आणि इथे आता ऑलमोस्ट आपली ही भुर्जी रेडी होत आलेली आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आणि आता सगळ्यात शेवटी भरपूर सारी कोथिंबीर घालून इथे सर्विंगसाठी आपली ही ढाबा स्टाईल भुर्जी तयार आहे. अगदी पटकन होते, घाईच्या वेळेला ही भुर्जी अगदी पटकन होते आणि गरम गरम चपाती किंवा वरण भातासोबत, डाळ भातासोबत अगदी अफलातून ही भुर्जी लागते. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank.